पाहू चला बांधील चालू आहे, भारं वगैरे कसे बांधतात सर्व उडवी. मित्रांनो चालू आहे बांधील आमच्या शेतामध्ये. केली तरी 4चे परवड झालेले. आता एवढी लास्ट भारा बाकी आहे वरचा. मित्रांनो बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो ते म्हणजे आमच्या शेतावर आज बांधील आहे, तर त्याचा व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो चला तर मग पूर्ण आपण शेतामधला बांधीचा व्हिडिओ पाहू. चला बांधील चालू आहे, भारं वगैरे कसे बांधतात सर्व उडवी ते सर्व आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग माझ्या पाठी चालू आहे तिथे बांधील, तर चला तर मग आपण जाऊया.
शेतामधली कापणी झालेला तरी 6 ते 7 दिवस झालेले आहेत आणि मस्त कडक सुकलेलं आहे. ऊन पण कडक पडलेलं आहे 6 दिवस, तर मस्त सुकले सर्व तण, पाहू शकता पेंडण. आणि कणशासुद्धा आता आहेत कणस, त्यासुद्धा येलो कलर पिवळ्या कलरमध्ये थोड्या वाटतात आपल्याला लाईटमध्ये. तर मस्त असं सर्व सुकलेलं आहे आणि बांधील करायला काही आज म्हणजे अडथळ नाही, व्यवस्थितपणे आहे. गरमी आहेच आता, हीट जास्त म्हणजे आहेच. तर चला तर मग
मित्रांनो चालू आहे बांधील आमच्या शेतामध्ये आणि काही तिकडे बांधून झालेले आहेत. तर मला थोडा उशीर आला यायला, त्यामुळं अर्धी तिकडं बांधील झालेली आहे पूर्ण भाडे बांधून. तर आता इथे चालू आहे, तर आपण पाहूया कसे भाडे बांधतात आणि उडवी बिडवी सर्व आपण ह्याच्यात पाहणार आहोत. तर चला तर मग आपण व्हिडिओ तिथला पाहूया.
तर मित्रांनो जोरात बांधील चालू आहे आणि मी येण्याच्या आधी म्हणजे बहुतेक अर्धी बांधील झाली होती चहाच्या दमापर्यंत. तर चहा पिण्याच्या टायमाला मी आलो तर बघतो तर 60-70 भाऱ्यांची बांधील आधीच झाली होती. पाहू शकता किती प्रत्येक आपापल्या पद्धतीने काम करत आहेत. आणि आज मित्रांनो थोडी हीट जास्तच आहे खरं सांगायचं म्हणजे, पण खाली जमिनीला ओलावा आहे त्यामुळे थोडं गारवा पण वाटतो आहे, नाहीतर आज गरमी भरपूर आहे. वरतून सूर्यकिरणाची जे हीट आहे ते भरपूरच म्हणजे आहे. तर मित्रांनो चालू आहे काम आता. प्रत्येक म्हणजे आजूबाजूचे सुद्धा शेतींची कामं चालूच आहेत, कारण पाऊस उशिरा त्याच्यामुळेच सर्व ही कापणी वगैरे बांधील प्रत्येकाचे लेट झाले. काहींची अजून कापणी नाही झालेली आहेत ज्या लवकर पिकल्यांची, तर बांधील सुद्धा चालूच आहेत. पण आपल्या आजूबाजूच्या म्हणजे शेताच्या आहेत त्या बहुतेक कापणी बांधील झालेल्या आहेत, तर ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर ते दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये झालेल्या आजूबाजूच्या बांधील उडवी सर्व रचलेला. तर वहिनीसुद्धा या आहेत, त्यासुद्धा बारा बांधत आहेत.
तर प्रत्येकजण कारण यांची मुलाखत घेत होतो पण ते बाकी काही नको बोलतात, कारण ते त्यांना नाही जमत. त्यामुळे काही त्यांची थोडीफार काही विचारत होतो माहिती आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते पहिले मागच्या पण कापणीच्या व्हिडिओला पण नाही बोलले. तर चला बोलू आता, नाहीतर मग आपणच थोडा व्हिडिओ करून आपल्यापर्यंत दाखवावा. तर असं आहे. बहुतेक आता हे दुपारपर्यंत होईलच, कारण ते जाम म्हणजे नाहीतरी आटोपलेलं आहे. सर्व आपण व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. कशी बांधील वगैरे सर्व उडवी कशी रचतात हे सर्व आपल्याला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि करत आहे. तर अजून आपलं शेतातलं भारसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. तर त्यांचं काम चालू आहे अजून, ते तर सुद्धा दाखवतो आहे. बघा एवढा भार आता आहे तो घेणार आणि नंतर तो बांधणार. मी सुद्धा मित्रांनो करायचो पहिला, तर आता पेंटिंगची कामं चालू असतात जोरात, त्यामुळं काही वेळ नाही मिळत. त्यामुळं जसं जसं आपल्याला वेळ मिळेल तसं तसं माणसांना घेऊन करून घेतो आहे. कारण शेती म्हटलं की ते प्रत्येक आपल्या असलेली शेती करायलाच पाहिजे. ती जर वसाड राहिली तर मग त्याच्यामध्ये गवत बेणन सर्व होतं आणि ती नंतर नापीक होते. आणि ती पुन्हा जर ती व्यवस्थित करायला गेलं तर तिला घरचं आणि खूप काही त्रास करावा लागतो शेतकऱ्याला. त्यामुळं जी आपली शेती पिकते आहे ती आपण व्यवस्थितपणे करायलाच पाहिजे, कारण परवडत तर नाहीच. कारण आता प्रत्येक शेतामध्ये जे आपण स्वतः तर नाहीच करत, कारण का प्रत्येक माणसं घेऊनच आता करावं लागतं. कारण पटेल वगैरे आता हल्ली ते बोलतात म्हणजे एका अदलाबदली प्रत्येक म्हणजे एकाच्या त्या शेतामध्ये गेलं की त्याची माणसं आपल्या शेतात येणार, हे आता कमी झालेलं आहे. कारण जसं जसं बोलतात ना सुधारणा जशी होत झाली तरी काही लोकं आपली शेती सोडून इतर ठिकाणी बायका वगैरे कामाला जातात. त्यानंतर ती कमी झालेली आहे. त्यामुळं आता आपल्याला जी माणसं मिळतील म्हणजे शेतीची काम करणारी त्यांच्याकडून काम करून घेत असतो. कारण शेती तशी आता पद्धतीने म्हणजे बोलला तर परवडत नाहीच, परंतु ज्या आपल्या जागा आहे, जमीन आहे त्या करायला तर पाहिजेत. एकदा म्हणजे नापीक झाल्या म्हणजे त्याच्यात बेणन वगैरे सर्व काही झालं तर ती शेतीची खराबी होतं. त्यामुळं शेती नापीक न होण्यासाठी शेतीची आम्ही लागवड प्रत्येक शेतकरी आणि शेतकरी करत असतो. तर मित्रांनो शेतीची आवड तर भरपूरच आहे, पण असं आहे की या महागाईच्या दृष्टीने म्हणजे एक परवडण्यासारखं नाही आहे शेतीचं, कारण रोजंसुद्धा तशी झालेली आहेत. बाकी काही असं नाही, कारण आवड भरपूर आहे शेताची, कारण घरातलीसुद्धा आम्ही आणि मी सुद्धा खूप म्हणजे याच्यातल्या मेहनत करत असतो शेताचा. जे नाही झालं तर म्हणजे माणसं पैसे भरूनसुद्धा घेऊन करून घेतो, पण शेती व्यवस्थित ठेवतो. तर मित्रांनो, नाही केलं तरी आज वडिलांपासून म्हणजे नाही झालं तरी 45 ते 46 वर्ष शेतीचे काम वडील, आई आणि आम्ही घरातील बहिणी, मी, बायको अशी सर्व आम्ही करत आलो. पण जवळजवळ वडील आणि आई ही जवळजवळ 28 ते 29 वर्ष शेती केली. त्यानंतर अजून आई करतच आहे मदत सर्व शेतीच्या कामाला. आणि पण वडील नसल्याकारणाने सर्व जबाबदारी माझ्यावर पडली आणि ती जबाबदारी जवळजवळ मी 15 ते 16 वर्ष सर्व घरातली मिळून आम्ही करत आहोत. माझे आजोबा आणि माझे वडील यांच्या आशीर्वादामुळे हे सर्व साध्य झालं. कारण कुठलंही काही करावं त्याच्यात मेन आशीर्वाद असतो. त्या आशीर्वाद पूर्ण माझ्या आजोबा आणि माझ्या वडिलांचा सतत माझ्या पाठीशी आहे. त्यामुळं सर्व जे माझं करतो त्याच्यात व्यवस्थिततेने जे माझ्या पाठबळ म्हणजे आहे ते पूर्ण त्यांच्या आशीर्वादाचा नतीजा आहे. त्यामुळं सर्व एवढं मी सर्व करतो ते सर्व श्रेय माझ्या आजोबा आणि माझे वडील आणि आई यांच्या मुलं सर्व आज आहे. त्यामुळं कुठेही मला काही अडथळा येत नाही. सर्व काही का आहे ते सर्व त्यांच्या आशीर्वादाने होत जात असतं आणि होत आहे. मंथनसुद्धा शेतावर आले आणि भारं किती झालं ते मोजता येतो. भारं आहेत भरपूर, तर बोल मोज किती आहेत ते. <laughs> तर आता बांधील झालेली आहे आणि आता उडवी रचायची आहे याच्यावर. तर आता त्याच्या खाली उडवीच्या खाली गवत वगैरे टाकून त्याच्यावर कापड किंवा साड्यांचं इतर पहिले याच्यावरती पानं असायची सायाची, ते आता बंद झाली. आता हे साड्या आणि कापड टाकले. तर भारं टाकायला सुरुवात झाली, कारण जेवणाच्या आधी बोलतात 2 ते 3 परवडी लावून घेतो. ठीक आहे बोला आता. तर सुरुवात झाली आहे, पाहू शकता. तर पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, कशी उडवी रचतात ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपल्या शेतात एवढं भारं झालेले आहेत, नाही केलं तरी भरपूर झाले आहेत. तर मित्रांनो, पारंपरिक पद्धतीच्या ह्या सर्व कामं आजही तशाच पद्धतीने कोकणात आपल्याला पाहायला मिळतातच. तर ह्या कोकणातील सर्व पद्धती तशाच चालू आहेत आणि ह्या आपल्याला म्हणजे चालू ठेवायला पाहिजेच. पण आता काही यंत्रणा वगैरे आले त्यामुळं सोयीस्करसुद्धा झाले आहेत. तर आता हे कसं कापणी झाली की डायरेक्ट मशीनमध्ये जे कडपं असतात ती उचलून डायरेक्ट म्हणजे मशीनमध्ये टाकली की झालं, कारण बांधील वगैरे काही करायला लागत नाही, त्यामुळं ते सोयीस्कर आहे. पण आपले तर जरा ओला आहे जमीन, त्यामुळं जरा उशिरा म्हणजे मळणी काढायची आहे, त्यामुळं आधी बांधील करून ठेवत आहे. तर शेतातील बांधलीचा व्हिडिओ करता करता वेळ कधी निघून गेला आणि बांधील आणि उडवी तयार झाली हे व्हिडिओच्या नादामध्ये म्हणजे एक छंद बोलता येईल त्याचा, नाद म्हणजे छंदच आहे आणि नादही सुद्धा बोलता येईल. कारण व्हिडिओ फोटो मला भरपूर म्हणजे पहिलेपासून आवडतं. ज्यावेळी मोबाईल नव्हता त्यावेळी मी कॅमेऱ्याने फोटो काढत आणि ते पहिलं माहीतच असेल पद्धती कशा होत्या त्या मोबाईलच्या आधी. तर आता कसं हे सर्व आपल्याला प्रत्यक्ष सर्व पाहायला मिळतं कसं होतं, त्यावेळी तसं नव्हतं. तर मला हा पहिल्यापासून छंद आहे. महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबद्वारे आपल्यापर्यंत व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न होत आहे. तर मित्रांनो त्यामुळंच आपल्यासारख्या सर्वांच्या मित्रांच्या सोबत व्हिडिओ जात आहेत आणि ते आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळं यूट्यूबचं खरंच म्हणजे मनापासून मी धन्यवाद मानतो आणि आपल्यासारख्या मित्रांची मित्रांनो ओळख होत आहे आणि खरंच यापेक्षा मोठं आणखीन काही नाही.
मित्रांनो आता एवढी परवड झालेली आहे, नाही केली तरी 4ची परवड झालेली आहे. आता एवढी उडवी झालेली आहे. तर आता आम्ही चाललेलो सर्व जेवायला. तर जेवल्यानंतर पुन्हा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग आता जेवणाच्या वेळेला 2 वाजलेले आहेत.
मित्रांनो इथल्या आमच्या शेताच्या आजूबाजूच्या सुद्धा कापणी आणि बांधील झालेल्या आहेत. अशा ह्या उडव्या लागलेल्या आहेत प्रत्येकाच्या शेतामध्ये. तर असं इथे 3 आहेत, 1 2 3. आणि हे आपले बाजूला शेत आहे. जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता पुन्हा बांधील आहे त्याची आता उडवी चालूच आहे आणि ती उडवी आता पुन्हा चालू केलेली आहे रचायला. तर चला तर मग आता आपण जेवण होऊन आता पुन्हा सुरुवात झालेली आहे उडवी वरची रचायचं परवड. तर आता कणस बाहेर काढून बाहेर लावत आहेत, पाहू शकता. तर मित्रांनो लास्टपर्यंत व्हिडिओ आणखीन पाहत राहा. आता ही उडवी पूर्ण वरपर्यंत कशी रचतात आणि बनवतात ते आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हीसुद्धा सांगा, ह्या उडवी आम्ही इकडे बोलतो याला आपल्या प्रत्येक ठिकाणच्या म्हणजे कोकणातील ठिकाणी वेगवेगळे नावं आहेत आणि बांधील वगैरे सर्व कापणी याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी भाषेमध्ये नावं आहेत. तर नक्की ते कमेंटमधून सांगा. आई, मंथन, प्रणाली अशी तिघंजणं हे जी कणस पडलेली आहे ती गोळा करतात आणि पुन्हा ती आपल्या उडवीत जे रचतात त्याच्यामध्ये ती टाकून देतात.
एवढे बाहेर आलेले आहेत इथले आणि तिकडे आरामट्यामध्ये आहेत राबामध्ये. तर एवढे आता बाहेर टाकून झालेले आहेत. उडवी चालू आहे, पाहू शकता पूर्ण. आता बाहेर कंशा काढलेल्या आहेत.
तर मित्रांनो आता सर्व बांधील आपली झालेली आहे आणि उडवीसुद्धा झालेली आहे रचून, पाहू शकता. तर एक वरचं म्हणजे परवडचं राहिलेलं आहे, म्हणजे जे कणसा काढतात बाहेरचं वरचे ते बाकी आहे. त्यानंतर दोन भारे झाले की झाले.
मित्रांनो आपली बांधील आणि मळणीसुद्धा उडवी रचून झालेली आहे, पाहू शकता माझ्या पाठी. तर एक आता वरचा लास्ट भारा बाकी आहे वरचा टॉपचा. तर आता तो झाल्यानंतर आपली उडवी आपण पूर्ण व्हिडिओ त्याचा पाहणार आहोत गोल राऊंडमध्ये. तर पूर्ण हा लास्ट आता भारा होता आणि उडवी आपली तयार झालेली आहे सर्व, पाहू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की. अशाच नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद.